हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आता छोटे मोठे फंक्शन सुरू झाले आहेत, लग्न म्हणा किंवा म्हणजे दूरचं लग्न असेल किंवा छोटंसं साक्षगंध असेल किंवा घरच्या घरी कोणतेही फंक्शन असतील, त्यासाठी सर्वांनाच मला वाटते गृहिणींना सर्वांनाच साड्यांची गरज असते आणि तेही बजेटमध्ये सुद्धा असते. म्हणजे आम गृहिणीचे असं असते किंवा जे जेही कोणी साड्या वापरतात त्यांचे असं असते की साड्या म्हणजे साड्यासारखी वस्तू अशी आहे की नवीन नवीन व्हेरायटीज पाहिजे, पण तेही खूप बजेटमध्ये कमी रेंजमध्ये. म्हणजे साडी तर आपल्याला फंक्शनमध्ये घालून जायची आहे, पण तेही नवीन घालून जायची ना बजेटमध्ये घालून जायची आहे. तर याच प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे आपल्याकडे. खूप कमी बजेटमध्ये आणि खूप छान साड्या आल्या आहेत, त्या मी समोर थांबा, त्याआधी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की. व्हिडिओ आवडले तर खूप सारे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्यामुळे मी छान छान साड्या ज्या नवीन नवीन कलेक्शन येतात आणि ज्या एकदम बजेटमध्ये येतात, म्हणजे आपल्या ज्या घरी गृहिणी असतात, ज्या म्हणजे त्या ज्या घरी गृहिणी असतात आणि त्यांच्या बजेट पण खूप खूप व्हिडिओ कसे वाटतात हे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. सर्वात आधी हा एक कलर बघू शकता, दाखवते आहे आणि खूप सुंदर कापड आहे हे. आणि याचं जरी बघू शकता, जरी खूप सुंदर आणि काठा सुद्धा बघू शकता. याच्या काठा पण खूप छान मोठे पॅटर्नचे काठा दिले आहे, म्हणजे काठानेच लुक खूप सुंदर आहे त्या साडीचा. बॉटल ग्रीन कलर आहे हा, शेवाळी कलर, आणि हे असं डिझाईन आहे साडीचं. कलर सुद्धा बघू शकता, एकदम छान कलर आहे. आणि हा जो आहे हा याचा पूर्ण पदर दिला आहे, काठा आहे प्लस हा पदर आहे आणि पदर पूर्ण भरीव आहे. जर तुम्हाला इथे म्हणजे जेवढं दाखवता जमते मी तेवढं दाखवते. हे बघा, हा इकडे जो आहे हा पूर्ण भरीव पदर आहे आणि एवढंच नाही, हा पूर्ण मोठा पदर आहे इथे, हे बघू शकता. हे ब्लाऊज बघू शकता, ब्लाऊज स्लीव्ह जर पूर्ण कॅरी दिले आणि जो हा ब्लाऊज आहे हा ब्लाऊज तुम्ही बघू शकता पूर्ण ब्रॉकेटचा आहे, प्लस पूर्ण भरून याची डिझाईन दिली आहे. हे बघू शकता, हा पूर्ण ब्लाऊजचा कपडा आहे, पूर्ण भरीव ब्लाऊज दिला आहे हा. आणि हा जो आहे हा जो आहे हा पदराच्या साईड दिला आहे. पदर याचा जो येणार तो पूर्ण हा येणार भरीव. अशा लुकने ही साडी येणार. साडीचं डिझाईन क्वालिटी बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे, बजेटमध्ये आहे आणि खूप छान आहे. काठा येणार, साडीची डिझाईन बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि हे इकडे जे दाखवलं होतं तुम्हाला हे पूर्ण पदर आहे आणि ब्लाऊजच्या साईड सुद्धा भरीव आहे. कलर सुद्धा खूप छान आहेत आणि छान छोट्या मोठ्या फंक्शनला सुद्धा तुम्ही वेअर करू शकता. इतकी सुंदर साडी दिसणार आणि कमी बजेटची आहे पण ती वाटेल नाही. त्याचं लुक तुम्ही बघून राहिले साडीचं.
सेकंड याचा जो कलर येणार तो आहे डार्क बैगनी, बैगनी कलर म्हणतात, कोणी याला मेजंटा कलर म्हणतात, कोणी डार्क जांभळाही बोलतात. याच्यासुद्धा बघू शकता तुम्ही कलर शेड खूप सुंदर दिसते आहे. जो कलर आहे हा मोरपंखी कलर आहे. याच्यासुद्धा बघू शकता तुम्ही, ही दुसरी डिझाईन आहे. याच्यामध्येच मी एकाच व्हरायटीमध्ये तुम्हाला दोन डिझाईन दाखवत आहे. एक जी दाखवली होती आधी एक डिझाईन आहे आणि ही सेकंड डिझाईन आहे. पॅटर्न दिला आहे आणि डिझाईन सुद्धा हटके आणि याचा पदर सुद्धा बघू शकता तुम्ही. याचा पदर हा येणार. याचा पदराचे जे डिझाईन दिलं आहे पूर्ण असं भरीव पदर येणार. जे ब्लाऊजचं डिझाईन दिलंय ते ब्लाऊजचं डिझाईन हे आहे प्रिंटमध्ये आणि इथे काठा आहेत, जसे पदराला काठा आहे तसे साडीभर तसंच ब्लाऊजला काठा आहे आणि हे ब्लाऊजचे डिझाईन आहे. कलर हा आहे, हा अबोली कलर आहे. फोटोमध्ये म्हणजे व्हिडिओजमध्ये तुम्हाला बहुतेक पिंक दिसत आहे हा, पण हा अबोली कलर आहे, फ्रेश कलर आहे एकदम. दिला आहे नेव्ही ब्लू कलर, हा नेव्ही ब्लू कलर आहे. आणि एक जो कलर आहे हा लास्ट कलर आहे. सहा कलरची मॅचिंग आहे, पूर्ण पूर्ण सहा कलर आहे, पण मी तुम्हाला दोन डिझाईन दाखवले, सेम त्या डिझाईनमध्ये तसेच कलर मिळणार, म्हणजे कलर शेड पूर्ण सहाचीच मॅचिंग आहे. एक हा कलर येणार, हा महरून कलर आहे, हा जो याच्यावर जातो हा महरून कलर आहे. आणि याच्यासुद्धा कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, चेहऱ्यावर टाकले की किती छान दिसते आहे. हा याचा पदर पूर्ण भरीव आणि ब्लाऊज मी दाखवलंच आहे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये. पूर्ण ब्रॉकेटचे ब्लाऊज आहे आणि पूर्ण भरीव आहे आणि स्लीव्हजवर काठं दिले आहे मोठे, जेवढे काठं असे साडीला आहेत तेवढेच ते पाठीला आणि स्लीव्हजला जाणार तेवढे काठं. आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन तुम्हाला भेटूया.